मुंब्र्यात इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडलेला कुत्रा चिमुकलीच्या अंगावर आदळला. मुलगी जागीच गतप्राण, कुत्रा सही सलामत. ठाण्यातील मुंब्र्यामध्ये धक्कादायक घटना घडल्याचे समोर आले आहे. 3 वर्षाच्या चिमुकलीवर पाचव्या मजल्यावरून कुत्रा पडल्याने तिचा मृत्यू झाला आहे. सदर घटनेचं CCTV फुटेजही समोर आलं आहे. मुंब्र्यातील अमृतनगरमध्ये चिराग मेनन इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून एक कुत्रा थेट खाली पडला. यावेळी 3 वर्षाची मुलगी आपल्या आईसोबत रस्त्याने चालत होती आणि कुत्रा नेमका तिच्या मुलीच्या अंगावर पडला. या घटनेनंतर मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिचा यावेळी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. या घटनेतील कुत्रा देखील गंभीर जखमी झाला असून त्याला प्राणी रुग्णालयात नेण्यात आले आहे. सदर घटना मंगळवारी दुपारी 2 वाजता घडल्याचं समोर आलं आहे. मुंब्र्यामधील अमृतनगरमध्ये चिराग मेशन इमारतीच्या टॅरेसवर जैद सय्यद नावाच्या व्यक्तीने कुत्रा पाळला होता. 6 ऑगस्ट मंगळवारी दुपारी हा कुत्रा अचानक पाचव्या मजल्यावरून खाली कोसळला. या दरम्यान रस्त्यावरून आईसोबत जाणाऱ्या 3 वर्षाच्या मुलीच्या अंगावर हा कुत्रा पडल्याने तिचा या घटनेत मृत्यू झालाय. कुत्रा अंगावर पडताच सदर मुलगी जागेवरच बेशुद्ध पडले. त्यामुळे आई ताबडतोब डॉक्टरकडे जाते, परंतु मुलीचा दुर्दैवी मृत्यू होतो. कुत्रा देखील खाली पडल्यानंतर काही काळ बेशुद्ध होता, परंतु थोड्या वेळाने कुत्रा जागेवरून उठल्याचे व्हिडिओद्वारे समोर आलं आहे.